मंडळी, सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय आणि तो पाहून तुम्हाला हसावं की रडावं हेच कळणार नाही. उत्तर प्रदेशची राजधानी लखनौमध्ये असं काही घडलंय ज्याची चर्चा आता गल्लीपासून दिल्लीपर्यंत रंगलेली आहे. तर त्याचं झालं असं की लखनौमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये एक मोठा सरकारी कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रशासनाने शहराला अगदी नवरीसारखं सजवलेलं होतं. रस्त्यांच्या कडेला हजारो सुंदर फुलांच्या कुंड्या ठेवलेल्या होत्या. मोठमोठे पोस्टर्स देखील लावलेले होते. सगळं कसं एकदम झकास दिसत होतं. पण खरी गंमत तर कार्यक्रम संपल्यावर सुरू झाली. पंतप्रधान तिथून गेले आणि काही वेळातच या सुंदर रस्त्यांचं रूप पालटलं. तिथून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांनी या कुंड्यांवर असा काही डल्ला मारला की विचारू नका. ज्याला जे हाती लागल ते त्याने उचललं आणि चालू पडलं. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की लोक अगदी बिनधास्तपणे या कुंड्या लंपास करत आहेत. कुणी आपल्या महागड्या बाईकवर फुलांची कुंडी ठेवून पळतंय तर कुणी हातात दोन दोन कुंड्या घेऊन आरामात चालले. जणू काही तिथे सेल लागलाय आणि या कुंड्या मोफत वाटल्या जात आहेत. हद्द तर तेव्हा झाली जेव्हा लोकांनी फक्त कुंड्याच नाही तर चक्क पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचे पोस्टर सुद्धा सोडले नाहीत. काही लोक तर हे पोस्टर सुद्धा फाडून घरी घेऊन जाताना कॅमेऱ्यात कैद झालेले आहेत. हे सगळं भर रस्त्यात सुरू होतं आणि कुणालाच भीती नव्हती. लखनौ विकास प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी जेव्हा हिशोब लावला तेव्हा त्यांचं डोकं चक्रावून गेलं. एका अंदाजानुसार तब्बल 4000हून अधिक फुलांच्या कुंड्या चोरीला गेलेल्या आहेत. प्रशासनाने जी सजावट शहराची शोभा वाढवण्यासाठी केलेली होती ती आता लोकांच्या बाल्कनीत आणि अंगणात पोचलेली आहे. हा व्हिडिओ पाहून इंटरनेटवर कमेंट्सचा नुसता पाऊस पडतोय. कुणी गमतीने म्हणतंय की कार्यक्रम संपला की सजावट आमचीच असते, तर कुणी संताप व्यक्त करत विचारतंय की ही चोरी आहे की सरकारी मालाचं वाटप. अनेकांनी लोकांच्या अशा मानसिकतेवर टीका केलेली आहे. मंडळी, सजावटीची फुलं लोकांच्या घरी तर पोहोचली, पण यामुळे आपल्या समाजातील शिस्त आणि सरकारी मालमत्तेबद्दलचा आदर यावर मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, अशा प्रकारे सरकारी मालमत्ता उचलून नेणं योग्य आहे का? कमेंट्समध्ये नक्की सांगा.